नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण मसूरच्या डाळीचा डाळ कांदा बनवायचा आहे. अप्रतिम टेस्टला लागतो आणि तुम्ही टिफिनला पण देऊ शकताय. झटपट होती ही रेसिपी. तिखट कमी वापरून तुम्ही लहान मुलांनासुद्धा डब्याला देऊ शकताय. तर चला बनवूयात वेळ न घालवता. तर मी एक वाटी मसूरची डाळ घेतल्या आणि ही डाळ कशी अचूक प्रमाणामध्ये शिजवायची, म्हणजे ती फुलून लगेचच शिजली जाते, जास्त शिजली जाते, त्याच्यासाठी तुम्हाला टिप पण सांगणार आहे. मग ही डाळ आता स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे 1-2 पाण्यानं आणि 1-2 मिनटांसाठी भिजत घालायची आहे ही डाळ. नंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया आणि कढई गरम झाली की मग ह्यामध्ये 2 चमचा तेल टाकूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. मग ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. तर मोहरी टाकल्यानंतर मोहरी चांगली तडतड असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायची. मग यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं पण चांगलं फुलल्यानंतर मी 1, 2, 3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत त्या आणि त्या चांगल्या ब्राउनिश होईपर्यंत भाजल्या आहे की मग ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकूया. खूप सारा कांदा टाकायचा आहे कारण आपल्याला डाळ कांदा बनवायचा आहे. ह्यामध्ये थोडंसं मी टोमॅटो पण टाकलेला आहे. आता ह्यामध्ये कढीपत्ता टाकूया आपण. कढीपत्त्यामुळे डाळ कांद्याला खूप मस्त अशी टेस्ट येते बघा. आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजायसाठी आणि लवकर भाजायसाठी ह्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लगेच आपला कांदा ब्राउनिश होईल. बघू शकताय कांदा मऊ पडलेला आहे. मग यामध्ये आपण आता मसाला टाकून घेऊया. हळद टाकलेली आहे थोडीशी आणि लाल तिखट टाकले. घरचा जो वर्षभर टिकवण्यासाठीचा लाल तिखटचा मसाला असतो त्यातील 2 छोटे चमचे लाल तिखट टाकले. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित एकत्र झालं की मग ह्यामध्ये आपण ती 1-2 मिनिटांसाठी भिजत घातलेली मसूरची डाळ होती ती आणि त्याच्यामधलं जे पाणी होतं त्याचे सकट हे सगळं ह्या मसाल्यामध्ये टाकूया. ह्या डाळीमध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्यावरती आपल्याला आता प्लेट झाकायचे आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवरती डाळ शिजवायला ठेवून द्यायचे. 5 ते 7 मिनिटांनंतर बघा ह्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि एकदम मस्त अशी डाळ शिजलेली आहे. जास्त पण शिजलेली नाही आणि कच्ची पण राहिलेली नाही, मध्यम आचेवरती शिजवले त्यामुळं अशी शिजते बघा डाळ. अगदीच 5 ते 7 मिनटं लागलेले आहेत. यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकताय, खूप टेस्टी लागते. बनवायला पण एकदम सोपे, साधे सोपे पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी.
आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.